नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याबरोबर खमंग ढोकळ्याची रेसिपी शेअर करत आहे. ढोकळा बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते आपण पाहूयात. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतले आहे. त्यानंतर लिंबाचा रस, साखर, बेकिंग सोडा, त्याचबरोबर मी थोडासा रवा घेतला आहे. आलं आणि मिरची बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर तेल, चवीनुसार मीठ, मोहरी, हळद आणि जिरे घेतले आहे. एक ग्लास पाणी घेतले आहे. चला तर मग आता आपण ढोकळा बनवण्यास सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी बेसन पीठ घेतले आहे. त्यामध्ये दोन चम्मच रवा घालायचा आहे. आता मी एक चम्मच साखर ॲड करत आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आलं आणि मिरचीचे जे चिरून ठेवलेले काप आहेत ते यामध्ये घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या. आता या मिश्रणामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी जे आहे ते थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये शेवटी मी लिंबाचा रस घालत आहे. अशा पद्धतीने आपला बॅटर तयार झालेला आहे. ढोकळ्याची रेसिपी मी कुकरमध्येच करणार आहे. फक्त त्याची शिट्टी आपल्याला काढून ठेवायची आहे. या भांड्यात बॅटर टाकण्यापूर्वी याला तेलाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून जेव्हा ढोकळा तयार होईल तर तो काढताना तो खाली चिकटणार नाही. या बॅटरमध्ये मी बेकिंग सोडा घातला आहे. हे चांगलं मिक्स करून घ्या.
तयार केलेला बॅटर मी या भांड्यामध्ये अशा पद्धतीने घालत आहे. सगळीकडे चांगल्या पद्धतीने पसरून घेत आहे. नंतर हे भांडं कुकरमध्ये ठेवले आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. ढोकळा पूर्णपणे शिजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटे लागतात. वीस मिनिटे झालेली आहेत. आता आपण एकदा चेक करूयात की आपला ढोकळा शिजलेला आहे की नाही. इथे मी सुरीच्या साहाय्याने चेक करत आहे. आपला ढोकळा थोडासा सुरीला चिटकत आहे, तर अजून आपण पाच ते दहा मिनिटं शिजण्यासाठी ठेवून देऊयात. आता तुम्ही पाहू शकता की आपला ढोकळा पूर्णपणे शिजून तयार झालेला आहे. टोटल ढोकळा शिजण्यासाठी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागलेली आहेत. आता आपल्याला ढोकळ्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी एका छोट्याशा पॅनमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे आणि मिरची घातली आहे. हे थोडंसं थंड होईपर्यंत आपण तयार केलेला ढोकळा जो आहे तो प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे आपण बघू शकता की किती सहजपणे ढोकळा भांड्यातून बाहेर आलेला आहे. यासाठीच आपण भांड्याला तेलाचा हात लावून घेतला होता. या ढोकळ्याचे अशा पद्धतीने आपण काप करून घेऊयात. आता आपण या ढोकळ्याला तडका लावून घेऊयात. आणि गार्निशिंग करून घेऊयात. आणि अशा पद्धतीने आपला खमंग असा ढोकळा तयार झालेला आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.